आता बातमी आहे धाराशिव जिल्ह्यातून शेतजमिनीचा विवाद आणि तोही भावकीत. गेल्या दहा वर्षापासून सुरू असलेला वाद न्यायालयामध्ये न्यायप्रविष्ट असताना चार ऑगस्ट रोजी दोन अनोळखी व्यक्ती आणि इतर असे एकूण जणांनी फिर्यादी श्रीधर जेवळे आणि त्यांच्या आईस करत मारहाण केल्याप्रकरणी उमरगा पोलीस ठाण्यामध्ये दहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे फिर्यादी श्रीधर जेवळे राहणार एकुरगा तालुका उमरगा यांनी दिलेल्या फिर्यादीमध्ये म्हटलंय की वडील किसन जेवळे यांच्या नावे मौजे एकुरगा शिवारामध्ये सर्वे नंबर सत्तेचाळीस एक मध्ये पावणे दोन एकर शेती असून शेतामध्येच राहण्यासाठी पत्र्याचं शेड आहे त्यात फिर्यादी फिर्यादीचे आई वडील आणि मुलीसोबत शेडमध्ये शेतातच राहतात आणि घराला लागूनच जनावरांचा गोठा आहे या शेताबद्दल मागील दहा वर्षापासूनच शेताचा वाद फिर्यादीचे चुलत चुलते गोविंद व्यंकट जेवळे यांच्यामध्ये उमरगाव कोर्टामध्ये चालू असून शेताच्या कारणावरून बऱ्याच वेळा भांडवण तक्रारी झालेल्या आहेत दिनांक चार ऑगस्ट रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास फिर्यादी आणि फिर्यादीची आई यशोदा जेवळे असं शेतामध्ये सोयाबीन खुरपत असताना फिर्यादीचे चुलते गोविंद व्यंकट जेवळे आणि सोबत अनिता गोविंद जेवळे मनोज ज्ञानदेव जेवळे वैभव गोविंद जेवळे गजानन दत्तात्रय जेवळे वैशाली गजानन जेवळे योगेश दिगंबर जेवळे दयानंद दत्तात्रय जेवळे हे सर्वजण शेतामध्ये आले त्यांच्यासोबत दोन अनोळखी असं मोटरसायकलवर आले तुम्ही इथं काय करता इथं का खुरपताय या शेताचा कोर्टात दावा चालू आहे या दाव्याचा निकाल लागेपर्यंत तुम्ही इथं यायचं नाही असं म्हणून शिविगाळ करत फिर्यादीस आणि आईला लाथाबुक्क्यानं मारहाण करण्यात आली आणि शेतातील राहायचे शेडचं पत्रे उपसून शेड मोडून टाकण्यात आले आणि जनावरांच्या गोठ्याला आग लावून जाळून टाकण्यात आला घरातील साहित्याची नासधूस करून अंदाजे एक ते दीड लाखाचं नुकसानही केलं आणि जीवे मारण्याची धमकी दिली सदरचे भांडण आणि आरडाओरडा पाहून शेजारी अंकुश बलवीन सूर्यवंशी आणि सुरेश गुंडू गायकवाड यांनी भांडण सोडोवासोड करण्यासाठी ते आले असता त्यांना पण लाथाबोक्यानं मारहाण करण्यात आली याबाबत फिर्यादी श्रीधर किसन जेवळे यांच्या फिर्यादीवरनं उमरगा पोलिसामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस अधिकारी पिराजी ताईवड हे करत आहेत फिर्यादी आणि फिर्यादीच्या आईवर उमरगा उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत या गुन्ह्यातील दोन अनोळखी व्यक्तीसह एकूण दहा जणांविरुद्ध भारतीय न्याय संहिता अंतर्गत विविध कलमांद्वारे गुन्हा दाखल करण्यात आला आहे शेतामध्ये होतो शेतात असताना काही लोक आले पण आमचे बाकीचे लोक आले गोविंद जेवळे मनोज जेवळे बाकीचे जे आहेत गजानन जेवळे हे सगळे लोक आले शेतामध्ये होईचं काय करतात म्हणून करा चालू केली शेवीगाळ करत महाराणकरांचा चालू केले बाहेरले लोक होते काहीतरी दहा पंधरा लोक बाहेरले घेऊन आले होते लाल गाडी होती परत एक मोटरसायकल होते एम एच झिरो तीन गाडी नंबर होता सी एक्स डबल सेवन फायव्ह झ्री काय तसा न गाडीचा नंबर होता हे लोक आले आल्याच्या मला मारहाण करायला चालू केली मी त्यांच्या तावडीतून सुटून पळून ना गाव गावाकड निघालो पोलीस स्टेशनला पळ काढली मी जनावर घरचा शे शेड व जनावरांचा पोटा हे जाळून निघून गेले थंड पाकिस्तान जेवळे चार तारखेला चार वाजता मला कळालं की फोन आला गावाकून मग असं असं तुझ्या कोट्याला जाळ आल्या माणसा शेतात आणि गाड्या आल्यात आहेस हायस का शेतात म्हणून तरी मी त्यांना म्हणलो मी शेतात नाही गावाला आला शेतामध्ये त्या दिवशी गेलो नव्हतो साहेब मी गावाला होतो मग दुसऱ्या दिवशी सकाळी शेतात गेलो बघलो पूर्ण मग गावाबरोबर येऊन पोलीस स्टेशनला गेलो गुन्हा नोंद करावा म्हणून गुन्हा काय आमचा दिवसभर बसून नोंद करून घेतला गेला नाही रात्री बारा वाजता गुन्हा नोंद करून घेतला आमचे काय वैयक्तिक कोर्टामध्ये भांडणं आहेत दोन हजार पंधरापासून ती भांडणामुळं बाहेरले काय अनवळखी लोकं आणून गाड्यामध्ये बसून आमच्या आईला आणि आमच्या धाकल्या भावाला तलवारी घेऊन तांदेरी उसटोड्याची कोयते होते का तलवारी होते मी काय घटनास्थळावर नव्हतो आणि आता सध्या आई आणि धाकला भाऊ शिविल हॉस्पिटल मध्ये उमरगेच्या ऍडमिट आहेत उपचार घेत आहेत प्रतिनिधी सचिन बिद्री उमरगा जिल्हा धाराशिव